हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल मित्रांनो. तिथे मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 54 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. मध्यरात्री 1 वाजून 28 मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सकाळी 9 वाजून 31 मिनिटांनंतर व्याघात योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. रात्री 7 वाजून 37 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 54 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र आणि शनिदेव मीन राशीत असतील, गुरु मिथुन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती या जातकांना, राशीच्या जातकांना कशी जाणार आहे, सुखाची वा दुःखाची किंवा शुभ वा अशुभ, तर हे आपल्याला ज्योतिषीच आपल्या कुंडलीच्या माध्यमातून सांगू शकतो मित्रांनो. जर अशुभ असेल तरच आपल्याला सेवा करण्याची गरज आहे, अन्यथा नाही मित्रांनो. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 32 मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 21 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा आपण जाणून घेऊया. असंगत ग्रहामध्ये सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी हा वक्री झालेला आहे 13 जुलैपासून, तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्रीच असणार आहे. तर हा शनी वक्री शनी आपल्याला कसे फळ देणार आहे, तर हे आपल्याला आपल्या कुंडलीच्या माध्यमातून ज्योतिष सांगू शकतो मित्रांनो. आपल्याला त्यांच्याकडे जावं लागेल मित्रांनो. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतु अश्विन मासे शुक्ल पक्षे भौमवासरे रेवती नक्षत्रे ध्रुव योगे भौकर्णे पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 12 आणि 13. तर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता. यामध्ये केवळ देवी माता आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा नव्यानं काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो ज्येष्ठ अपत्याच्या औक्षण आईवडिलांनी करायचे असते आजच्या दिवशी मित्रांनो. कोणी असो, मुलगा असो मुलगी असो, विधिवत करा. प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान विरहित श्राद्ध कर्म करायचे, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात अर्थात दुपारी 2 ते 4 साधारण या वेळेमध्ये करायचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 1:28 अमृत योगाला सुरुवात होते. हा चांगला योग आहे मित्रांनो, शुभ योग आहे पूर्णपणे. तर यात जे आपण काम कराल ते अमृतासारख्या गोड होतील मित्रांनो. तुम्हाला गोड फळे मिळतील, चांगली फळे मिळतील. याचा अनुभव आपण घ्यावा मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण रेग्युलर जी कामे तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता राहील. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.